बस, रडू नको. बस एक ठिकाणी शांत बस. कस काय पडाली तिथे? मक्कीवर जायला नाही सांगितलं होतं ना सिद्धी? काय करते तिथे? चल इकडे ये. बस खाली ये, चल. आता सुकून जाईन ते. बस. हात नको लावू त्याला, घडी घडी हात नाही लावायचं. अजून लागेल बरं ते. घरी जाऊन टूप लावून देईन तुला. चप्पल घाल तू, चल. कस काय ओढलं गेलं तिथे तुला?
मला का माहिती?
तुला नाही सांगितलं होतं ना मी नाही?
दुखतंय मम्मी, तर अजून रक्त भेटत तिथून.
येऊ दे आता, थोडंसं राहू दे. आपण आता घरी जाऊ, पप्पा येतील ना, मग तुला टूप लावते. ते दवाखान्यात चल, नाही तर मग. चलते का दवाखान्यात?
बस. काही जाण तू बस ना, ते लावून दे.
ती कुठे गेली बघता?
मग तू चालली.
सिद्धू, अय सिद्धू, तुला नाही सांगितलं होतं ना मी पडायला?
मी पडली.
तू जोरात पडाली, त्याच्यामुळे पडली तू.
नाही, जोरात नाही पडाली मी ना. मग किंवा चढते ते मग पाय एक ठिकाणात उलटावून गेला आणि त्याला खूप जोरात डायरेक्ट दाब लागून गेला.
बघतो काय करतो ते.
कोण?
शेतात डुकरं हाकलायला आलो तर आपण. बघ मक्कीमध्ये किती मोठं डुक्कर आहे बघ ते.
कुठे?
हे बघ नाही, बघ मकींवर चढले बघ ते डुक्कर. हे काय ग? भुरे डुक्कर म्हणतात त्याला घरी. तू काय करायला आला होता इथे? आ? काय करायला? मक्कींमध्ये खेळते तू, पडली तर. आणि दीदी कस काय पडली?
काटामध्ये होती.
हम्म?
काटा लागून गेला होती दीदीला.
पडली अजून.
पडली नाही ना.
बघ, तुझे पप्पा तिकडच्या मंदिरात गेलेले आहेत.
म्हटलं.
मारुतीच्या मंदिरात.
आलं म्हटलं.
चल इकडे, हळूहळू ये, इथे बसू, चल.
म्हटलं आता मी आली. म्हटलं, मला मला कोणतं कोणतं ठिकाण पाणी सांगू सांगू मम्मी?
हम्म?
कुठे पडले?
कुठे?
दीदी, हळूहळू चालायचं दीदी. मला हातच लागला तो.
हा, मग पडली असेल ना तिथे तू जोरात, त्याच्यामुळे.
पडली नाही मम्मी.
राम राम मंडळी.
राम राम मंडळी.
मंडली का मंडळी? राम राम मंडळी.
राम राम मंडळी.
जय श्रीराम. जय श्रीराम. काय करते तू?
खेळते.
मक्कीवर?
हा.
आ? पप्पांनी मी एवढी मेहनत केली, मक्की गोळा केली, त्याच्यावर जाऊन तू बसली.
हा.
हा.
दीदी, दीदी बी येते. दीदी येते.
दीदीच्या पायाला लागलंय ना, दीदी पडली ना जोरात, तरी पण दीदीला खेळायचं. कुठे लागलं दाखव दीदी. बघता किती जोरात लागलं तिला. आता तिला दवाखान्यात घेऊन जावं लागेल ना?
दवाखान्यात नाही, टूप लाव पण घरी जाऊ.
नाही ग बाई.
दवाखान्यात का व?
तू गुडघल आहे ना, मग दवाखान्यात जावं लागेल ना मग.
आता तुला देणार सुई.
हा, काय देणार तिला?
सुई.
सुई, इंजेक्शन देणार ना तिला?
त्याला वाटतं देणार, मला नाही देणार. बळाने वाटे ना, अशी इंजेक्शन देईन ना थोबड्यात देईन मी तुझ्या.
हा. इंजेक्शन देणार आहे आमच्या सिद्धीला. का देणार आहे का ग इंजेक्शन?
कोणाला?
रिद्धीला.
सिद्धीला.
नाही, रिद्धीला द्यायचं ना, रिद्धीच्या पायाला लागले तर. तुम्ही कमेंटमध्ये सांगा बरं, इंजेक्शन कोणाला द्यायचं?
दीदीला.
कोणाला?
दीदीला.
दीदीला?
हा.
हा हा.
हॅलो जोश. आमचं मम्मी, असं रक्त असतं ना रे रे. बाई, भूमी बी ना एक मत टाकून देईन आता बघ.
तिने काय केलं? तू पडली ना?
मी पडली का? तिनं असं ढकललं ना जोरात.
कोणी ढकललं तुला?
भूमीने. खोटं बोलते ती. मी काय खोटं बोलू?
कोणी पाडलं तिला? कोणी ढकललं होतं दीदीला?
भूमी.
आ? त्या दशांमध्ये पडली ती. हो ग बाई. तू इथे काय करायला आला मग? ते डुकरांना हाकलायला आला होता का मक्कीवर खेळायला आला होता?
दाखव दीदी.
आ?
दाखव, दाखव ना. दिसतंय. दीदी, तुला नाही जायचं ना आतमध्ये?
आता येशान का परत शेतात?
हा?
शेतात येशान का परत?
हा?
हा?
शेतात जायचं तिला.
शेतात यायचे तिला परत?
हा.
नाही ग बाई.
आता
लागून गेला ना तिला जोराचं.
हा.
बघता.
तर आता तू
मग आता तिला दवाखान्यात घेऊन जावं लागेल ना आपल्याला?
हा. डायरेक्ट अशी दिशा सोडली.
ए मम्मी, मग पाय केलं. इथे तर पप्पा तुला बी लागलं. लाव दे, वाटत लागतं जातो. मी काय गोड गर्ल, मी बॉय, मी काय, मी हुशार आहे.
तू गुड बॉय आहे का गुड गर्ल आहे?
गुड गर्ल आहे.
आणि तू रे?
मी गुड गर्ल आहे.
तू कोण आहे, गुड गर्ल आहे का गुड बॉय?
जास्त बी लागला मी.
हा, फॅन आहे तू?
कारण की मी हुशार आहे.
कोणाची फॅन आहे तू?
दीदीची.
दीदीची फॅन आहे. अरे वा. आणि मी? मी रिद्धी सिद्धीची फॅन आहे ना? कमेंटमध्ये सांगा बरं, तुम्ही कोणाची फॅन आहे, रिद्धीची का सिद्धीची? सर्वात जास्त तुम्हाला कोण आवडतं, रिद्धी का सिद्धी?
मम्मी.
आहा.
मला मम्मी आवडते. मला मम्मी आवडतं.
पप्पा नाही आवडतं तुम्हाला?
मला पप्पा आवडता. मला मम्मी बी आवडते. मला मम्मी आवडतं.
कमेंटमध्ये सांगा म्हणा.
कमेंट सांगा.
काय सांगा कमेंटमध्ये?
मम्मी, आपण कशी मक्की सांगा.
तुम्हाला रिद्धी आवडते का सिद्धी आवडते?
हे बघा मित्रांनो, आमची मक्की कशी झाली बघा.
दाखवा बरं तुमच्या मित्रांना.
आमच्या मक्कीला पुढे एक दिवस लागले आमच्या मक्कीला.
हो हो, एक दिवस नाही लागले भाऊ, 4 महिने लागले त्याला.
4 महिने लागले.
हा.
मम्मी, माझी.
एवढी सर्व मक्की गोळा करायला, कापायला.
हे बघा केवढं छान आहे.
मग कोण मेहनत करतं बरं, पप्पा, मम्मी?
हे बघा केवढं मक्की. Papa, mummy.
नको दीदी, काढू नको बेटा त्यांना, खराब होतील ना ते.
हे बघा मित्रांनो, एवढी छान मक्की आमची. कमेंट मध्ये सांगा मक्की छान आवडली तर लाईक, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लोक बघा.
हे बघा मंडळींनो, हे आमचं शेत आहे.
हे बघा.
हे रिद्धीच्या मोठ्या पप्पांचं शेत आहे. आमच्या शेतात मारुतीचं मंदिर आहे. आमचं सौभाग्य की आमच्या शेतात आमच्या मारुतीचं मंदिर आहे.
मम्मी, मोठ्या पप्पांचं शेत आहे ना?
आणि ते फार
हे बघा मित्रांनो आमची.
जुन्या काळातलं मंदिर आहे ते. तुम्हाला मी एखाद दिवशी दाखवेन तरी मंदिरात जाऊन.
हे बघा मित्रांनो, आमची मक्की कशी झाली सांग. हे बघा मित्रांनो, मला पाय बी लागलं ना, मी दररोज कारण की मी हुशार आहे. मी गुड बाय नाही.
हुशार आहे ना तू? मग त्यांना सांग ना मग. का ग? अय रिद्धी, तुझ्या मित्रांना सांग आम्हाला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. कसं सांगशील?
आता मी
पप्पा अजून पण आले नाहीत ना ग?
नाही, कारण की पप्पांना खूप उशीर.
पडली, अजून पडली. तुला नाही सांगितलं ना मी?
मक्की मला पळवताय.
पप्पांना कसा एवढा टाइम लागतोय, उशीर होतोय. भूमी, आरुडे देते बेटा पप्पांना.
बाप्पा! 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 कुठे गेले पप्पा?
इकडे मंदिरात गेले होते का?
बाप्पा! हे बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो.
आता तिकडे कुठे चालली? पडशील तू. आणि पडली तर?
पडली तर? पडले तर काय होईल?
पडली तर मग अजून लागेल ना?
लागेल, काय लागेल? तू शाळेत. तिकडे पडशी. पुढे पडशी. पडली नाही मम्मी. आम्हाला खूप मजा येते मम्मी मक्कीवर.
पडला.
जोराची पडली होती. तिकडे फेकते बघा मित्रांनो. दीदीला आता मक्की जास्त करी. भूमी उठ.
लागेल ग तिला, लागेल ग.
हे बघा मित्रांनो, आता ही मक्कीला मी तिकडे फेकते बघा मित्रांनो, तिकडे गेली.
हम्म.
आता मी तीन मक्की आहे. एक, एक, दोन मक्की तिकडे गेली बघा. कमेंट करून सांगा आमची मक्की कोण छान. हे बघा मित्रांनो, मक्की. दोन आत मक्की. एक मक्की. मम्मी, मोठ्या पप्पांची मक्की आहे ना?
ती मोठ्या पप्पांची मक्की आहे.
आपल्या शेतातच आहे ना?
हम्म.
मम्मी, आमच्या मंदात. आमच्या मंदात. आणि
मग दिसलं ना मला.
आणि मम्मी, एवढे आहे, इकडचं साईडचं आपलं आहे ना? मोठ्या पप्पांचं आहे ना? आणि ते गोड केलं ते आपलंच आहे ना? हे बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, आमची मक्की कशी झाली कमेंट करून सांगा.
ही
हे बघा मित्रांनो. काय म्हटलं? कमेंट सांगा.
हा, हाय मित्रांनो, कमेंट करून सांगा आमचं शेत कसं आवडलं तुम्हाला.
चांदू मामा, चांदू मामा, चांदू.
चांद मामा नाही, तो सूर्य आहे. कमेंट करून सांगा आम्हाला की आमचं शेत कसं आवडलं तुम्हाला.
आमची मामा. या व्हिडिओला पूर्ण बघा तुम्ही.
हम्म.
आम्हाला ही मक्कीवर खूप मजा येते, कारण की ही आमचं शेत आहे आणि ते आमच्या मोठ्या पप्पांचं शेत आहे.